झाले किती कितीत गेले?
58,000.
58,000 दोन.
उमराना मक्का मार्केट, देवळा तालुका, जिल्हा नाशिक.
रोख पैसे लागतील
लोक उधार घेतल्यावर तिकडे खोडा काढी द्या बायला, हे असं झालं तर झालं. त्याच्यामुळे ते 24 कॅरेट सोनं आहे त्याला इथं रोज.
अब देने के बोलने व्यापारी लाइन की बात है. अब उम्र के बैल पक्के बैल.
नहीं, पक्के नहीं.
देणे बोलो. कोणती जाती?
खिलार.
खिल्लार. जाती म्हणले तुम्ही?
दोन दोन जाते दोन्ही पण.
दोन दोन दाते दोन पण.
हे पुरे, हे पुरे ना. किती घ्यायचे सांग ना. बैल देऊन देऊन टाका 55,000. 55.
ठीक है.
अब क्या बात कर रहे हैं?
कितने?
भी गिर रहे होंगे तो सात गिर रहे हैं पूरे.
10 क्या गिरेंगे? हाँ, गिरेंगे.
अभी सब
चार है, दो खड़े. खिड़कियां खिड़कियां नहीं रहते आदमी को खिड़की.
नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, आज 4/1/2026 आपण आलो आहे लासूर बैल बाजार या ठिकाणी. आज पण चांगला बाजार भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. चांगले चांगले बैल आलेले आहे. तिकडं तो ते बघा, इकडं जो आहे तो गाई बाजार असतो, गायांचा बाजार असतो इकडे. आपण बैलांचे बनवतो. जर तुमची इच्छा असेल तर आपण पुढच्या वेळेस गाय बाजारचा पण तिथला पण व्हिडिओ घेऊ. इकडे हे सगळे बैल असतात. तर चला बघूया आपण बैलांचे रेट, कोणते बैल आले, कसे आले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मैं काय को बोलू, वो बोलेगा ना. किती घ्यायचे सांग ना. बैल देऊन देऊन टाका 55,000. 55.
अशी 1 लाख राहिले.
बोला ना, ऐकून घ्या ना.
असं म्हणल्यावर कधी सौदा व्हायचं मग?
त्याला सोडून.
किती दाते?
हे बिगर दाते अजून.
इधर दाते.
हा.
किती सांगू राहील त्याचे?
त्यांचे 1.11 सांगू राहिले.
1.11. कमी जास्त होऊन जाईल.
हा हा, त्याला दगड आण एक.
तुमचं चालू आहे घ्यायचं?
पाहू राहिले ते.
तर
ओ बच्चेच आहे ते अजून.
किती 30-32 बैल आणले का आज?
हा, 30 बैल आहे.
हे पुरे?
हे पुरे, हे पुरे.
अरे बाबा बाबा, विकून दे.
हे जत्राचे बैल आहे पुरे.
हे पुरी दावणच पुरी. हा का? तुम्हारा मोबाईल नंबर दे दो एक बार.
9975 629116.
9975 629116. बकासूर आहे बकासूर. तर बघा एकदम शांत उभे, एकदम गरीब आहे, मारत नाही, काही नाही काही नाही. किती दाते म्हणले तुम्ही?
दोन दोन दाते दोन्ही पण.
दोन दोन दाते दोन्ही पण.
हो.
आणि आपल्या वैजापूर वीरगावचे व्यापारी आहे. हे दोनच आणले होते आज सकाळपासून त्यांनी.
हा, दोन आपण मालगाव विकले चार, काल चाळीसगाव चार विकले.
चाळीसगावला 4 विकले.
हा, मग दोन उरले होते तर घेऊन आलो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर 9764857375.
तर बघा मित्रांनो, हे दोन कामाला पण एकदम गॅरंटी देऊ राहील ते.
गाडी आवताची गॅरंटी देऊ, मारा झुलायची गॅरंटी देऊ, बसायची गॅरंटी देऊ.
बघा आता मित्रांनो, सगळे गॅरंटी देईल तिथे आणि चांगल्या क्वालिटीचे बैल आहे. तुम्ही या भाऊला कॉल करू शकता.
शिक्क्यात आहे.
किती दाते?
हे सहा सहा दात.
6-6 दाते. कामाला क्लिअर चालू आहे, कामाची गॅरंटी आहे.
क्लिअर चालू आहे. हो, सगळी कामाची गॅरंटी त्यांची.
का कुठले तुम्ही?
गोळेगाव.
व्यापारी?
हा,
शांत आहे एकदम,
शांत एकदम गरीब, सगळी गॅरंटी राहील, मारा आणायची चालायची.
मारा आणायची सगळी गॅरंटी राहील. बरं, किती सांगू राहिले मग?
सांगाल 75,000.
75,000 आहे. तगडे बैल आहे चांगले, याच्यात कमी जास्त करतील ते. मोबाईल नंबर द्या तुमचा.
9322 25 74 77.
9322 25 74 77. ये तीन है क्या तुम्हारे?
ये तीन नहीं.
पूरी दावनी आ गया.
हाँ, पूरी दावन है.
ये दो भी आ गया. कोणती जाती है?
खिलार.
खिल्लार. उम्र कितनी?
उमर 4 6 दात 4 दाते.
6 दात आणि 4 दात है क्या?
हाँ, कितने झाले?
बहुत ही तगड़े हो.
हाँ,
कितने बोल रहे इसके?
उनके 31.
1,30,000.
हाँ, गरीब है, मार के नहीं, कुछ नहीं, सब गारंटी.
एकदम गरीब है.
हाँ, देखो थोड़ा.
ये मारेगा.
फाइनल कितने होंगे?
होंगे ना, या वर होंगे, कम ज्यादा होंगे ना.
कम ज्यादा हो जाएंगे है ना?
हाँ.
अच्छा, व्यापारी से तुम?
हाँ, व्यापारी.
कहाँ के?
हम भेंडा कारखाना देव.
देवगांव भेंडा कारखाना. ठीक है, तुम्हारा मोबाईल नंबर दो.
93 07 96 38 61.
93 07 96 38 61. तर बघा मित्रांनो, हे व्यापारी आहे. किती किती बैल लाए थे आज?
आज के 2 4 6.
6 लाए थे. कितने गए?
नहीं, आप लाए.
आप बीस लाए क्या? हाँ, आप बीस आए, तुम पहले दिखे नहीं.
बैल कितना वो बेचारे हो तुम्हारा होगा.
पहले अच्छे ना.
बोलो, देने बोलो.
बोला ना.
हाँ, कहाँ?
दूर का है.
बोलो बोलो बोलो, दो बात तक काम करो. अरे देने को बोलो, वो चल जान दो. ये मांगते देखो भैया, काय सांगितलं?
31.
ये सर
याचं याचे 45.
दाती का सांगितलं?
दाताला करदा थोडे. आग्यो मारी मग आग्यो.
कामाला
ते टांग्याचा आहे.
ओ भाऊ, चल बोलो, मैं क्या दो बात.
फिरो इनकी काटो इच्छा है.
अरे देने के बोलने पेपर लाइन की बात है.
तो दूर से बोलो तो
अब उम्र के बैल पक्के बैल.
नहीं, पक्के नहीं. एक एक चार आणि छे छे.
4 6
हाँ
हा ना, 4 इंच हो.
4 6.
हाँ.
काय शान.
ठीक है.
अरे क्या बात कर रहे, पूरे दांत भी गिर रहे उनके तो बोले दांत गिर रहे ना पूरे हो.
कितने है बे? कस क्या गिरेंगे? कहाँ गिरेंगे?
अभी सब मोकले खिड़के हो गया
चार है, दो खड़े. खिड़कियां वहाँ खिड़कियां नहीं रहते आज मेरे को खिड़के है.
इसके बैल होगा पक्का हो गया. देने की पता
ए बात ना.
क्या मांगे क्या?
नहीं, बहुत दूर है.
चल बोलो, देने और दो बात तक काम करो.
बोलो, अरे देने बोलो, ऐसा कुछ बोलेंगे क्या दे? 1 लाख बोल के फायदा नहीं होगा.
ऐसे वो बड़े बात दिखने को.
शेतकरी इथं कोण नाही लागत, रोख पैसे लागतील बघ. ना मग नाही द्यायचे. नाही नाही, मग नाही द्यायचे.
पण ते नाही म्हणून राहिले ना.
कोणते खिल्लार आहे ना?
हा खिलार.
व्यापारी आहे तुम्ही?
हा.
कुठले?
बाबुळगाव.
बाबा किती सांगू राहिले?
90,000.
80.
बरं 80.
80 त्याच्यात कमी जास्त होऊन जातील.
हा होईन ना थोडंफार.
त्यांनी मागितले वाटतं, उधार नाही म्हणले ना तुम्ही?
उधार नाही द्यायचे ना
हा का?
उधार मागू राहिले त्यांना, मग उधार नाही म्हणून राहिले ते.
तुम्ही मागितले उधार,
हा, 2 दिवसाच्या वायद्यावर मागू राहिलो
मग असं जवळचे कोणी गॅरंटी घेत असेल तर करून टाका.
आम्ही. गाज
लोक. उधार घेतल्यावर तिकडे खोडा काढी द्या बायला. हे असं झालं तर झालं. त्याच्यामुळे ते 24 कॅरेट सोनं आहे त्याला.
कोर्टिंग ना.
इथं रोख गिरायक आहे, रोख गिरायक आहे त्यांना भरपूर.
नाही, पहिलेच पहिलेच क्लिअर करून घ्या ना मग काय.
त्याला इथं आणून देऊ ना उभा काय खाली.
हा इथं दोन्ही कांदे आणून देतो मारून.
मारायची गॅरंटी,
हा सगळी
मारायची गॅरंटी हातात घ्या ना.
सगळी गॅरंटी देतो त्याला.
मारायची गॅरंटी.
हा या हातात घ्या ना, बारीक पोराच्या हातात देतो ना. धर इकडे, धर धर हा धर. हा अजून काय गॅरंटी देऊ?
ह्यो काय त्यांच्या घरचं पोरग आहे का आता ती?
लोक घरी नेले काय खोडा काढी द्या बायला,
घोडा तिथे काढणार नाही, तिथे कायला काढणार?
काढी द्या हो. लोक घरी गेल्यावर म्हणते मग 2000 कमी करा आणि 4000 कमी करा. त्याच्यामुळे रोख सोगी गिरायक आहे ना त्यांना, रोख सोगी गिरायक आहे ना.
पैशाचा विषय येत नाही ना.
मी मग झुपून देतो इथं, डबल खांदे आणून देतो सगळं आहे ना.
एक खांदीला चालणार आणि दोन्ही खांदीला चालणार.
2 घंटे आणा इथं उभा वाकराला, 2 घंटे, 2 गारके नका आणू, 2 घंटे आणा, 2 घंटे आणा, 2 घंटे आणा.
वाडा सांग त्यांना. खांदीला का? हो, रेजारला आणणारच आहे ना.
खर्च काय बोली का ते राहणार.
आम्ही शून्यच राहिलं वाघ बोल एका अद्रक होती.
नाही त्या नाही कोणा घेतले तुम्ही घरी गेलो घेणार त्यांना एवढं ते.
मारू द्या ना त्याला. माणसं 4-5 माणसं मारले की ना आता लोक.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
95 11 31 93 93.
95 11 31 93 93.
गपरे.
किती आणले का आज?
आज आणले 8 आहे.
8 आहे का? हा, म्हणजे आहे भरपूर.
ते काय तिकडं ते 4 आहे.
कीमत येते ना काय?
चलो बनाओ बनाओ पावती बनाओ ये लिए तीनों की बना एक साथ जा रहे।
हाँ हो वाड़ा ही गाली होनी. कीमत बताओ कीमत.
कीमत वो लिए 70 को नहीं, ये लिए 51। हाँ वो 70,000 के 70 के घेतले.
दोन
वो 1.25 लाख का लिया था वो पिछले टाइम, बिक गए क्या?
बिके।
कितने कितने में बेचा वो?
वो बिके 127।
1.27 में.
जगदा किधर गया?
ये ले क्या पूरे पूरे?
हाँ पांचों लिए पांचों
पांचों लिए.
बनाओ.
ये लिए 90।
ये 90 को आणि ये
हाँ ये 51 को लिया, ये 70 को लिया.
51 को, ये 70 को लिए.
हाँ इसका भी खोल देना सर, ये तीनों भी साथ में बना दे।
बताओ भैया, ये नंदू सेठ ने लिए आगे खड़ रहा हूँ तो ये मालिक इन लेने वाले।
शेतकरी को देते देवला तालुका में,
देवळा तालुका. कोणते गाव को?
उमराना मक्का मार्केट, देवला तालुका, जिला नासिक।
हाँ क्या, हमेशा लेके जाते तुम तो?
वहीं अपनी दामन है 12 साल से।
हाँ क्या, वो 1.25 लाख का 27 में बेचा क्या? 1.27।
2-5 हजार मिल जाते, छोड़ देते शेतकरी को।
हाँ क्या, ये पांचों के पांचों ले आए है ना?
हाँ, ये दो भाई को दिए काले, अपन ने व्हाइट तीन लिए।
ये शेतकरी को बेचते का तुम?
हाँ, एकदम गारंटी में बेचते।
तुम व्यापारी है ना?
हाँ हाँ, 93072
तुम्हारा मोबाइल नंबर दो. 93072
32694.
32694. तो तुम्हारे पास हमेशा मिलेंगे तुम्हारे आजूबाजू के जो गाव वाले.
हाँ, उमराने मंग शेतकरी आते ना अपने पास.
तर बघा मित्रांनो, यांना तुम्ही फोन करू शकता यांच्या आजूबाजूच्या गावामध्ये. और एक बार तुम्हारे गाव का नाम बोलो.
उमराना, देवला तालुका, जिला नासिक, मक्का मार्केट, उमराना.
बरं,
हाँ, उनका सिंग बना.
कोणत्या गावचे तुम्ही?
चित्तरखेडा.
तरखेडा. जे हे बैलाचे शिंगाळ तुम्ही घरी जाऊन बी करू शकता ना?
हो, घरी
का आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांनी?
खेड्यातल्या लोकांना समजायला सेवा देऊ शकतो.
हा का? तुमचा मोबाईल नंबर द्या.
98 34 48 75 01.
98 34 48 75 01.
हो.
तर बघा मित्रांनो,
हा.
आपल्या आजूबाजूचे जर यांच्या खेडे असतील तर ते 40-50 किलोमीटर लांब जातात बा मोटरसायकलवर, आहे की नाही?
हो, मोटरसायकलवर किती लांब राहू द्या.
किती लांब असलं तरी जातील बा.
हो, 60-70 किलोमीटर बी.
बरं, 60-70 किलोमीटर पण जातील ते.
हो, देऊ शकतो.
शिंगाची क्वालिटी म्हणजे क्वालिटी बनती मग. झाले, झाला सौदा झाला का? हा का? कितीत गेले? 58,000त दोन. तर बघा मित्रांनो, 58,000त दोन झाला सौदा आत्ताच. हे बी दिले का? हे कोणी घेतले?
तुम्ही 10-12 बी आले.
शेतकरीचे.
नाही, 30 को नाही हो.
दिसला नाही, 23 ला म्हणलो मी.
नाही नाही नाही, 30 को नाही हो.
58,000त दोन गेले ते.
एक बिघाड जाते
ते कोणी घेतले दोन?
ते कोणीकडे गेले का एवढ्या दाखला करून राहिले
हा का? कितीला गेले ते?
ते 57,000ला.
57.
दोन दात बिघाड दात चालू होते पूर्ण कामाला.
हा का?
ते पलीकडचे दोन दिले 61,000ला.
आता
हे बिघाड दात दोन दोन दाते,
हे दोन दोन जाते.
हे दोन दोन दाते चालू आहे गाडीला वाकराला, सगळी गॅरंटी भेटन.
हा का? जात कोणती?
हे खिल्लार आहे ना, खिल्लाराची.
खिल्लारच आहे ना? बरं, कामाला
चालू आहे कामाला, पूर्ण कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे.
गाडीला वाखराला सांगायला 71 आहे, द्यायला 65ला.
तुम्ही व्यापारीच आहे?
व्यापारीच आम्ही.
कुठले?
गोळेगावचे, गोळी शेराबाई.
बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
90 22 76 25 75.
90 22 76 25 75.
हा,
तर दर मंगळवारी, दर आपलं रविवारी येतात तुम्ही?
दर रविवारी येतो.
हा बरं, तर बघा प्युअर खिल्लार गोरे राहतात त्यांच्याकडं.
खिलार गोरे राहते आपल्याकडं.
आणि जर कोणाला पाहिजे असेल तर या भाऊला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर त्यांचा दिलेला आहे. कुठले आहे बैल?
ल्या बाबरा.
कसे आहे कामाला?
कामाला गाडीला आणि टांग्याला नेले.
गाडीला आणि टांग्याला आणले का?
हा,
हा का. किती सांगू राहिले?
सांगायला 1 लाख किंमत, यावरात बसल्यावर होईन कमी जादा.
व्यवहारात बसल्यावर मी शेतकरी आहे का तुम्ही?
हा, शेतकरी आहे.
हा, मारीत बिरीत नाही, शांत आहे एकदम, एकदम गरीब आहे.
बाकी नाही, मारीत नाही, गरीब आहे, एकदम गरीब आहे.
बरं, किती होतील फायनल?
फायनल करू बा 90 पर्यंत, 90 85 पर्यंत.
बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
91 75 18 18 93.
91 75 18 18 93. बरं, ठीक आहे. कोणती जाती आहे?
हळी भाऊ.
व्यापारी है तुम?
हो, व्यापारी.
कैसे है काम को?
काम की पूरी गारंटी भैया उनकी, पूरी गारंटी.
फुल गारंटी रहती है इनकी।
हो,
क्या बोल रहे इसके?
1.25.
1.25। इनके रेट ही ज्यादा रहते हैं ना?
हाँ, ग्रेड ज्यादा रहता है.
तगड़े तुकड़े रहते करके जो रेट ज्यादा रहते हैं इनके।
तगड़े तो कुठे रहते, सारखे रहते कि जाते बिकते, जाते बिकते.
हाँ हाँ,
मैंने हम तो अच्छे रहते.
ठीक है।
हाँ सर, गंगापुर
कहाँ के तुम? गंगापुर. व्यापारी.
व्यापारी.
ठीक है, तुम्हारा मोबाइल नंबर दो.
78 21 81 51 46.
78 21. ठीक है.